प्रथम संपूर्ण व्यासपीठाची माफी मागतो, कारण की वेळेचं आपल्या सगळ्यांना बंधन आहे, वेळ कमी आहे आणि बोलायला भरपूर आहे. परंतु या ठिकाणी आबा हा जो समोर जनसमुदाय आहे आणि त्याचा जो उत्साह पाहिल्यानंतर निश्चितपणे दादा पाटलांच्या शब्दांपेक्षा जास्त मताधिक्य नक्कीच आपल्याला मिळेल अशा प्रकारची भूमिका आज जनतेने हातात घेतलेली आहे. या ठिकाणी बोलत असताना आज जवळपास हे आपलं चौदावं गाव आहे आणि सादलगावला जाणं अजून बाकी आहे. प्रचंड लोकांचा उत्साह, अगदी फोटो काढण्यासाठी आबा जी महिला वर्ग असेल, तरुण असतील, अगदी ज्येष्ठांची सुद्धा सेल्फी घेण्याची आपल्या बरोबर जी काय त्यांची इच्छा पाहिली की निश्चितपणे आदरणीय अजितदादांनी घेतलेला निर्णय आपण सार्थकी ठरवाल अशी निश्चितपणे या वाघेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी बोलत असताना एक दोनच मुद्दे मी या ठिकाणी बोलणार आहे. परवा या ठिकाणी तुतारीचे राज्याचे अध्यक्ष जयंत पाटील साहेबांची सभा झाली आणि आपली ही गावभेट दौऱ्याची सभा आहे. याच्यापेक्षा कमी लोकसंख्या त्या ठिकाणी उपस्थित होती आणि गावातील तर पाहताल तर अगदी पाच पन्नास लोक मांडवगण फराटा गावातील त्या ठिकाणी उपस्थित होती. या ठिकाणी जनतेने दाखवून दिलेलं आहे की तुम्ही जी मस्ती केलेली आहे गेले पंचवीस वर्ष, ती मस्ती या निवडणुकीमध्ये shirur हवेलीची जनता उतरवणार आहे. या ठिकाणी दोनच मुद्द्यांचा मी परामर्श घेणार आहे. या ठिकाणी जयंत पाटील साहेब म्हणले, त्यांनी एक खरं सांगितलं, म्हणजे अर्ध सत्य सांगितलं. जयंत पाटील साहेब म्हणाले एनसीडीसीच्या कर्जासाठी मला कधी दारात जावं लागलं नाही, परंतु ज्यांची पंचवीस वर्ष घोडगंगेवर सत्ता आहे ती आज दयायाचना करत आहेत, परंतु त्या ठिकाणी उद्याच हायकोर्टामध्ये एनसीडीसीच्या कर्जासंदर्भाची तारीख आहे. गेल्या पाच तारखांचा जर आपण अनुभव घेतला तर आबा कारखान्याचे एकही प्रतिनिधी त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये उपस्थित नसतो. ती केसचा निकाल लागला पाहिजे ही त्यांची भूमिका नाही, परंतु एकशे सात कोटी रुपये राखीव ठेवलंय एवढं सांगून त्यांना निवडणूक करायची होती. परंतु खऱ्या अर्थाने काल बरं झालं पाटील साहेब तुम्ही या ठिकाणी एनसीडीसीची भूमिका जाहीर केली, त्या ठिकाणी आपण एक दुसरी भूमिका मांडली की किसनवीर सारख्या कारखान्याला आपण सहाशे कोटी रुपये दिले, परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की त्या ठिकाणी पाचशे कोटीचं कर्ज त्या कारखान्यावर होतं, परंतु तो कारखाना बंद झाल्यानंतर त्या ठिकाणी सत्ता बदल झाला आणि सत्ता बदल झाल्यानंतर त्या संचालक मंडळाने नवीन शेअर्स विक्री केली आणि आपलं भाग भांडवल वाढवलं आणि भाग भांडवल वाढवल्यामुळं त्या कारखान्याची कर्ज क्षमता वाढली, कर्जशक्ती वाढली आणि त्या ठिकाणी जेवढं कर्ज आहे तेवढं ओटीसमध्ये त्यांनी बंद करायचं ठरवलं, म्हणून त्या कारखान्याला एवढी मोठी कर्ज हमी शासनाकडनं मिळाली. परंतु आपल्या जे काय ॲडव्होकेट बी एस सी ॲग्री आहेत त्यांनी जाणीवपूर्वक कार कोणत्याही बँकेची एन ओ सी घेतलेली नाही, त्यामुळं कोणत्याही बँकेची एन ओ सी नसल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी आपला कर्ज प्रस्ताव फेटाळला गेलेला आहे. आणि दुसरी या ठिकाणी मी बाब आवर्जून सांगेल की लोणी काळभोर या ठिकाणी अजितदादांनी शब्द दिलाय, दादा पाटील अगदी जाहीर शब्द दिलाय दादांनी की हे वीस तारखेचं मतदान उद्या माऊली आबांना तुम्ही निवडून द्या, घोडगंगा चालू करण्याची जबाबदारी अजितदादांनी घेतलेली आहे. आणि तुम्हाला सर्व व्यासपीठाच्या वतीने आपल्या समस्त लोकांना मी या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की निश्चितपणे माऊली आबांच्या माध्यमातून असेल, दादा पाटलांच्या माध्यमातून असेल, रवी बापूंच्या माध्यमातून असेल आणि पूर्ण महायुती सरकारच्या माध्यमातून आगामी काळामध्ये आपला घोडगंगा चालू झालेला दिसेल. आणि शेवटचं एक सांगतो की त्या ठिकाणी गेले तीन ताळेबंद ह्या महाभागाने सगळे चुकीचे छापलेले आहेत. आपल्याला जे अहवाल दिले ते अहवाल सगळे चुकीचे छापलेले आहेत. हे आरजेडी कार्यालय आणि साखर आयुक्त कार्यालय यांनी जी संजय पाचंगे साहेब आणि स्वतः माझी त्या ठिकाणी तक्रार होती, त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करून ते ताळेबंद खोटे बनवलेले असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये घोडगंगेच्या संचालक बद्दल संचालक मंडळाबद्दल योग्य तो निर्णय शासनाकडून होईल आणि निश्चितपणे आपला कारखाना चालू होण्याच्या दृष्टीने सरकारच्या माध्यमातून चांगला निर्णय होईल अशी या ठिकाणी आपणाला आश्वस्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.